आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय मतदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय.
जय भारत. मी वृत्तनिवेदिका तृप्ती टिळेकर भावळ. आपण पाहत आहात Sangh Nayak news YouTube channel.
कोणी दिलं नाही यश अन्याय वाढून साऱ्या संकटांशी.
भाजपा सत्तेत आली तर संविधान संकटात येईल, शरद पवार. रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ लोकनेते शरदचंद्र पवार यांची जाहीर सभा प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत संपन्न झाली. जाहीर सभेसाठी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, शिरूर विधानसभेचे आमदार अशोक पवार, शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, प्रदेश प्रवक्ते विकास लबांडे, सक्षणा सलगर, सुजाता अशोक पवार, स्वप्नील कुंजीर, अशोक खांडेभराड, माऊली माथेफोड, प्रताप कांचन, काळूराम मेमाणे, सचिन केरबा कांचन, जगन्नाथ शेवाळे, मयूर दौंडकर, शंकर कड, देविदास भन्साळी, के डी कांचन, माधव काळभोर, राजेंद्र ज्ञानोबा कांचन, प्रताप गायकवाड, माणिक गोते, सोपान कांचन, कोंडीराम चौधरी, दत्तात्रय बाजीराव कांचन, भारती शेवाळे, सुरेखा बोर्डे, वैशाली पांढरे, सविता कांचन, जगदीश महाडिक, संदीप गोते, अप्पा डोंबे, अप्पा वाघमोडे, रामभाऊ तुपे, भाऊसाहेब कांचन, सागर नाना कांचन, आर डी कांचन, प्रकाश मस्के, अर्जुन कांचन, स्वराज तुपे, सनी चौधरी यांची तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आम आदमी पार्टी, समविचारी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार सभेत शरदचंद्र पवार बोलताना म्हणाले की देशातील शेतकरी अस्वस्थ आहे. मिळालेली सत्ता जनतेसाठी राबवायची असते. दहा वर्षात मोदींनी शेतकऱ्यांसाठी काय केले? भाजप सरकारचे शेतीवरील लक्ष कमी झालेले आहे. शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहे. भारतीय जनता पार्टीचा देशात राज्यकारभार हुकुमशाही वृत्तीने सुरू आहे. दहा वर्षात नरेंद्र मोदी यांनी कधीही पत्रकार परिषद घेतलेली नाही.
भाजपा सत्तेवर आल्यावर संविधान संकटात आल्याशिवाय राहणार नाही. घटना बदलायची असेल तर चारशे खासदारांची आवश्यकता आहे, असे भाजपाचे सत्ताधारी खासदार सांगतात. मानवी मूलभूत हक्कांवर आणि अधिकारांवर भाजपाकडून गदा आणण्याचे काम सुरू असल्याचे पवार यांनी सांगितले. शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदारांनो बहुमताने विजयी करा, असे आवाहन पवार यांनी उरुळी कांचन नगरीतील नागरिकांना केले.